नमस्कार, पुन्हा एकदा DK Production channel मी आपले सर्वांचं स्वागत करतोय. मी आहे दीपक खिलारे. आज आहे पोळा, म्हणजे सगळं पूर्ण महाराष्ट्रातच पोळा भरवतात. त्याच पद्धतीचा ताकतोडा गावामध्ये एक पोळ्याचा एक खूप मोठा सण आमच्या गावामध्ये एक सेलिब्रेशन लागलेलं आहे. तसेच किसन कर्डीले यांनी घेतलेला राणा म्हणजे त्यांचा बैल तुम्ही बघू शकता किती विस्तृत पद्धतीत एकदम खूप काही नटवलेला आहे आणि पूर्ण आदर्श गाव ताकतोडा असं त्याच्यावर नावाचा एक मेकअप केल्यासारखा एक खूप काही त्याची वेशभूषा केलेली आहे. बघू शकता तुम्ही पाठीमागून पण चला, त्यांनी एक खूप व्यवस्थितरित्या इथे त्यांचं नाव पण टाकलेलं आहे. आणि विशेष म्हणजे याच्यात एक सांगण्याचा मुद्दा म्हणजे असं की लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री अंतर्गत एकनाथजी शिंदे यांची एक ती योजना चालू आहे, ही सगळ्यांना माहीत आहे. पण त्यांचं एक एक छबी म्हणून सगळ्याचं मार्केट एक पब्लिसिटी म्हणून असा एक प्रकार यांनी तयार केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता सगळे काही व्यवस्थितरित्या यांनी मेकअप बैलाचं छान पद्धतीत केले आणि विठ्ठलाचे एक सिम्बॉल जो डोक्यावर एक गंधक लावतात त्या पद्धतीचा गं- गंधक पण या आपल्या राणा या याच्या मस्तकावर लावलेला आहे. तुम्ही बघू शकता. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन अपडेट तुम्हाला मी आमच्या DK Production चॅनलवर मी घेऊन येत राहत असतो. तोपर्यंत tata, bye bye, take care. परत.